Karanja राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने निवडणूक 2025 जाहीर सभा संपन्न. नोव्हेंबर 30 रोजी संध्याकाळी 7 वाजता कारंजा येथील महात्मा फुले परिसरात यावर्षीच्या होणाऱ्या कारंजा नगरपरिषद निवडणुकीत 2025 करिता राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने नगरसेवक व नगरपरिषद अध्यक्ष करिता उभे असलेले उमेदवार खान नाजिया खातम जुनेद अहमद या घड्याळ या चिन्हावर निवडून आणण्याकरिता या सभेचे आयोजन राष्ट्रवादी पक्षाकडून करण्यात आले. यावेळी मंचावर माननीय चंद्रकांत दादा पाटील ठाकरे, उपाध्यक्ष MT Khan, Waheed भाई शेख, ॲडव्होकेट जुनेद खान, डॉक्टर अब्दुल गफफार कादरी आदी राष्ट्रवादी पक्षाच्या उभे असलेले सर्व नगरसेवक तसेच पदाधिकारी, सदस्य आदी या सभेला मोठ्या प्रमाणात प्रेक्षकांची गर्दी होती. या सभेचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन सय्यद मुजाहिद यांनी केले. या सभेच्या अगोदर राष्ट्रवादी पक्षाचे सना मलिक यांचा रोड शोचे टिपलेले काही दृश्य पाहूया. टिपलेले दृश्य Karanja Asmita News करिता महेंद्र गुप्ता, मुख्य संपादक.
हे आर कोणे पार कोणे, पक्का आधार कोणे, हे दम दम दमदार कोणे, अरे आपलं सरकार कोणे. जुना काळ बदललाय आता वेळ बघा, बघा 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 घड्याळाचा खेळ बघा. जोशी धग धगता अंगात रग रगता, ऐकणार नाही कुणाता. शब्दाचा ठाम कोणे, रक्ताचा घाम कोणे, आहा केला.
नमस्कार, मी ॲडव्होकेट जुनेद खान. कारंजा नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीत माझी पत्नी नाझिया खानम ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं अधिकृत उमेदवार आहे नगराध्यक्षपदाकरिता. निशाणी आहे घड्याळ. माझी विनंती अशी आहे की कोणत्याही अफवांवर बळी पडू नका. कारंजात प्रस्थापितांच्या अन्यायाविरुद्ध मी हा निर्णय घेतलेला आहे. माझ्यावर राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजितदादा पवार, या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष चंद्रकांतदादा ठाकरे तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व नेत्यांनी जो विश्वास माझ्यावर ठेवलेला आहे त्या विश्वासात पूर्ण करण्याकरता मी समोर सक्षम पर्याय म्हणून कारंजात उभा आहे. माझी पत्नी उभी आहे आणि प्रस्थापितांचा अन्याय दूर करण्याकरता आम्ही हे पाऊल उचललेलं आहे. कारंजात एक चांगलं सुसंस्कृत राजकारण आणि कारंजावासियांच्या डेव्हलपमेंट करता, त्यांच्या विकासाकरता जे जे चांगलं करता येईल त्याकरता आम्ही उचललेलं पाऊल आहे. आमच्या या पावलास तुमचं पाऊल उचलून सहकार्य करा, मतदान करा आणि भरघोस मतांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या जे जितकेही उमेदवार आहेत त्यांना निवडून द्या. माझी पत्नी नगराध्यक्षकरिता आहे, तिचं विजय बोध चिन्ह आहे घड्याळ, त्यासमोर आपलं मतदान करा व प्रत्येक प्रभागात जे जे मतदान सदस्य म्हणून सदस्यपदाकरता उमेदवार आहेत त्यांना सुद्धा मतदान करा.
आपलं मत कारंजाच्या विकासाकरता द्या आणि कारंजातला एक सक्षम पर्याय, प्रस्थापितांच्या अन्यायाविरुद्ध सक्षम पर्याय म्हणून आम्ही आलेलो आहे. आम्हाला कारंजात असलेल्या जाती राजकारणाला बाजूला ठेवून कारंजात हिंदू मुस्लिम ऐक्याचं राजकारण करायचं आमची मानसिकता आहे. त्या मानसिकतेलाच आपण समर्थन करावं ही माझी विनंती आहे. आणि कोणत्याही अफवावर विश्वास ठेवू नका. मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात पाय ठेवलेला आहे आणि तिथंच राहणार. कुठेही कोणत्याही पक्षाशी माझा कोणत्याही प्रकारे काडीचाही संबंध नाही, हे आपल्यासमोर मी या व्हिडिओद्वारे जाहीर करत आहे. कृपया आपण आपलं मतदान राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला करावं ही विनंती. धन्यवाद.